नमस्कार, Life with antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे लेण्याद्रीच्या गिरिजात्मज गणपतीला. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लेण्याद्रीच्या गिरिजात्मज गणपतीला कसं जायचं आणि आजूबाजूला काय पाहण्यासारखं आहे ते दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर आज मी सकाळीच आलेली आहे, त्यामुळे आजूबाजूला पूर्ण शांतता आहे आणि तुम्ही बाजूला बघू शकता दुकानंसुद्धा बंद आहेत. तर आता मी गिरिजात्मज गणपतीच्या पायथ्याशी आहे आणि इथून आता आपण आहे ना सरळ वरती जाणार आहोत. तर चला आता आपण चालायला सुरुवात करूया आणि तुम्हाला पण दाखवते की आजूबाजूला काय काय आहे ते. चला, रस्त्याच्या दोन्ही साईडला दुकानं आहेत आणि आता आपल्याला इथून सरळ जायचं आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर आपल्याला लवकरात लवकर वरती पोचायचं आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते कसं जायचं ते. तुम्हाला पूजेचं सामान वगैरे घ्यायचं तुम्ही इथून घेऊ शकता. वरती कुठलंही दुकान नाही आहे. तर इथे बघा ही जास्वंद आणि तुम्हाला फक्त ही दुर्वाची जुडी पाहिजे असेल तर फक्त दहा रुपयाला आहे. आणि पूर्ण नारळ वगैरे घेतला तर ओके
पन्नास रुपये ताट. सर्व प्रसाद, नारळ, फुलं.
पन्नास रुपये. मंदिराच्या पायथ्याशीच बघा इथे मोठं हॉटेल आहे, म्हणजे तुम्हाला नाश्ता वगैरे करून पण तुम्ही वरती जाऊ शकता किंवा खाली उतरताना पण तुम्ही इथे नाश्ता करायला येऊ शकता. इथे गिरिजात्मज गणपतीची आख्यायिका दिलेली आहे. तर हे बघा, तर तुम्ही व्हिडिओ थांबून ही नक्की वाचा. मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी पर पर्सन पंचवीस रुपये तिकीट काढून तुम्हाला वर यायचं आहे. ते इथून पायऱ्या सुरू होत आहेत, तर आता आम्ही चढायला सुरुवात करतोय. एवढ्या उंच डोंगरावरती हे मंदिर आहे आणि तिथे आता आपल्याला जायचं आहे. आणि तुम्हाला आता ह्या पायऱ्या दाखवते. ह्या दगडाच्या उंच अशा पायऱ्या आहेत. आपल्याला ह्या पायऱ्या चढत चढत आपल्याला असं वरती जायचं आहे. आजूबाजूला पण झाडं जास्त नाही आहेत, त्यामुळे थांबत थांबत आपण वरती चढणार आहोत. तुम्ही जेवढ्या सकाळी याल ना तेवढ्या सकाळी मस्त असं दर्शन पण होईल आणि ऊन पण लागणार नाही. तीस पस्तीस पायऱ्या चढल्या आणि खूप दम लागलाय, कारण का पायऱ्या खूप उंच आहेत आणि अजून तर एवढ्या पायऱ्या चढायच्या आहेत आणि आजूबाजूला खूप ऊन आहे. मध्येच एखादं झाड आहे आणि त्या सावलीच्या इथे आता आम्ही थांबलेलो आहोत. आणि बघा बघा ना, म्हणजे मध्ये मध्ये अशी हिरवीगार झाडं दिसली ना की खूप बरं वाटतं, की असं वाटतं की पुढे जावं आणि तिथे थांबावं आणि थोडासा दम खावा. तर बघा इथूनच बघा केवढं खाली लांब डिस्टन्स वाटते. हे फक्त पस्तीस तीस पायऱ्या चढल्यानंतर बघा वरून बघा तुम्हाला असा हा व्ह्यू दिसतोय. चढताना पण इथे बघा पकडण्यासाठी आहे, म्हणजे तुम्ही हे पकडून आहे ना वरती चढू शकता. आणि मेन म्हणजे ना इथे बसण्यासाठी पण आहे, म्हणजे दम लागल्यावरती तुम्ही इथे बसू सुद्धा शकता. खूप छान केलं हे, दगडाचं पूर्ण काम केलेलं आहे. फटाफट चालण्याचा प्रयत्न करते कारण का चार पाच पायऱ्या चढल्यानंतर आहे ना खूप दम लागतोय. तर इथे बघा उन्हामुळे बघा पूर्ण झाड सुकून गेलंय आणि आता पावसाळ्यामध्ये आहे ना तेवढंच ते एकदम ताजं आणि हिरवेगार होणार आहे. म्हणजे तुम्ही पावसाळ्यात जरी इथे आलात ना तर तुम्हाला असं निसर्गरम्य असं हे वातावरण पाहायला मिळेल. मला परत इथे झाड दिसलंय, तिथे मी परत बसते कारण का मला खूप दम लागलाय. तर आता इथे जरा वेळ बसूया आणि परत चढायला सुरुवात करूया.
तुम्हाला जर या मंदिरामध्ये यायचं असेल तर ते कसं यायचं ते मी तुम्हाला सांगते. तुम्हाला मुंबई किंवा पुण्यावरून एस टीने यायचं असेल तर तुम्हाला जुन्नरला उतरायचं आहे. जुन्नरवरून तुम्हाला ओतूर एस टी पकडायची आणि lenyadri फाट्याला उतरायचं आहे. हा आहे श्री lenyadri फाटा बस स्थानक गोळेगाव. आणि इथे उतरल्यानंतर या साईडला बघा lenyadri दोन किलोमीटर, इथून तुम्हाला आत जायचं आहे. हा रस्ता मंदिराकडे जातो, पण इथे जाण्यासाठी तुम्हाला प्रायव्हेट किंवा शेअरिंग ऑटो नाही आहे. तर मंदिराकडे येणाऱ्या ज्या गाड्या असतात त्यांना हात दाखवल्यानंतर ती लोकं तुम्हाला मंदिराच्या पायथ्याशी सोडतील. आणि जर तुम्ही जर फोर व्हीलर घेऊन येत असाल मुंबई किंवा पुणे म्हणजे इतर कुठूनही तुम्ही येत असाल तर तुम्ही डायरेक्ट मंदिराच्या पायथ्याशी उतरू शकता. आणि त्यांनी बाजूलाच पार्किंगची व्यवस्था केलेली आहे, तिथे तुम्हाला चार्जेस पे करायचे आहे. तिथे तुम्ही टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा मग टेम्पो ट्रॅव्हलर पण पार्क करू शकता. या प्रत्येकाचे पार्किंग चार्जेस वेगवेगळे आहेत. आणि जर तुम्ही मंदिरामध्ये जात असाल तर तुम्हाला काही लहान मुलांसाठी खाऊ वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही खालूनच घेऊन या किंवा पाण्याची बॉटल वगैरे, कारण का आजूबाजूला किंवा गणपती मंदिरच्या बाजूला कुठेही दु खायची दुकानं नाही आहेत. त्यामुळे तुम्हाला जे काही घेऊन यायचं आहे ना ते खालूनच घेऊन यायचं आहे. आणि घेऊन येताना ते व्यवस्थित पॅक करून घेऊन या, कारण का आजूबाजूला खूप सारी माकडं आहेत, ती पाठीमागून येतात आणि आपल्या पिशव्या घेऊन जातात, त्यामुळे ती पण एक काळजी घ्या. पायऱ्या चढत असताना दोन तीन ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. आणि जर तुम्ही पाणी जरी विसरलात तरी काही टेन्शन घ्यायची गरज नाही. दोन तीन ठिकाणी अशी पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. इथून थोडंसं अजून वरती गेल्यानंतर पण तिथे पण असंच पिण्याच्या पाण्याची सोय आहे. मंदिराच्या पायऱ्या खूप उंच आहेत, त्यामुळे चढताना आहे ना खूप त्रास होतो. आणि जर वयस्कर लोकं चढताना जर त्यांना त्रास होत असेल ना तर खाली येत ना डोली आहेत आणि त्याचा प्रत्येकाचा दर आहे ना प्रत्येक वेळी वेगवेगळा असतो. आणि आता सध्या त्यांचा दर आहे हजार रुपये, जे तुम्हाला वरती पण नेतील आणि खाली आणून पण सोडतील. एवढं पण उंच नाही, खालून बघितलं तर खूप उंच वाटतं, पण तुम्ही थांबत थांबत जर गेलात तर अर्धा एक पाऊण तासामध्ये तुम्ही वरती चढा. आणि मेन म्हणजे ना इथे असे कठडे केलेले आहेत ना, त्यामुळे ना झाडाखाली शांत बसून दम खाऊन आपण हळूहळू वरती जाऊ शकतो. तर आता बघा इथे आम्ही मस्त की शांत सावलीमध्ये थांबलेलो आहोत आणि आता परत आम्ही चढायला सुरुवात करतो. पायथ्याशी बघितलं तर मंदिर खूप लांब वाटतं, म्हणजे खूप उंच वाटतं, पण थोड्याशा पायऱ्या चढल्यानंतर ना तुम्ही आता बघा मी मध्येच थांबलेली आहे आणि इथे बघा हे जवळच अगदी मंदिर आहेत, म्हणजे एवढ्या पायऱ्या चढायच्या आहेत त्या पण खूप उंच आहेत. तर हळूहळू चढत तुम्ही या मंदिरापर्यंत जाऊ शकता. तर आता बघा ह्या रस्त्याला पूर्ण ऊन आहे, तर आता आपण हळूहळू चालत चालत पुढे जाऊया. मंदिरामध्ये पायऱ्या चढत असताना सलग नाही आहेत, तर चार पायऱ्या चढल्यानंतर बघा सपाट आहेत आणि परत चार पायऱ्या चढल्यानंतर परत सपाट आहेत, त्यामुळे ना तुम्हाला थोडासा दम कमी लागतो. तर इथे बघा हे थोडंसं चालायचं आहे, परत दोन ते तीन पायऱ्या आहेत आणि नंतर परत पुढे चालत चालत जायचं आहे. आणि त्यानंतर आहे ना थोडंसं पुढे गेल्यानंतर तुम्ही जर मध्ये मध्ये फोटोशूट करत असाल तर माकडांपासून जरा जपून राहा, कारण का इथे आजूबाजूला खूप माकडं आहेत. तुम्ही चढत असताना जिथे इथे थांबता तिथून तुम्ही जर व्ह्यू बघितलात तर बघा किती सुंदर आहे. म्हणजे तुम्हाला बघा हा लांब लचक म्हणजे लांबच्या लांब तुम्हाला हा रस्ता बघू शकता. आणि समोरच जो आहे तो शिवनेरी किल्ला आहे, जे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्या पायथ्याशीच बघा तुम्हाला खूप अशी घरं आणि बिल्डिंग दिसतील.
ते आहे जुन्नर. तर बघा हा एवढा सुंदर असा नजारा वरून आपल्याला पाहता येतो. आता ऊन लागायला सुरुवात झालेली आहे. आता मी पटापट वरती चढते. आता मी थोडीशी खाली आहे. आता आपल्याला एवढ्या सर्व पायऱ्या चढून मंदिरापर्यंत पोचायचं आहे. अर्ध्या पाऊण तासामध्ये मी थांबत थांबत वरती आलेली आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता मंदिर आहे. आता मी मंदिरामध्ये दर्शन घ्यायला जाणार आहे. मंदिराचा हा एवढा मोठा सभा मंडप आहे आणि या सभा मंडपात कुठेही खांब नाहीये. डोंगराच्या मधोमध दगडामध्ये हा कोरलेला सभा मंडप आहे आणि या सभा मंडपामध्ये ना टोटल अठरा लेण्या आहेत. लाईट नसल्यामुळे ना आत काय आहे ते दिसत नाहीये. तर तुम्ही बघू शकता छोट्या छोट्या अशा लेण्या आहेत. या मंदिराच्या आतमध्ये कुठेही फॅन किंवा लाईट नाहीये, फक्त गणपती बाप्पाच्या इथेच फक्त एक छोटीशी लाईट आहे. आणि तुम्ही इथे आत आल्यानंतर आहे ना एकदम थंडावा वाटेल आणि बाहेर तर एवढं कडक ऊन आहे तरीसुद्धा इथे गणपती बाप्पाच्या इथे आल्यानंतर ना एकदम प्रसन्न आणि थंड वाटतं. म्हणजे इथे जी लोकं येऊन गेलीत त्यांना तर माहितीच असेल आणि जी लोकं आली नसतील त्यांनी ज्यांच्या आजूबाजूला जी लोकं आहेत ती लोकं इथे आली असतील त्यांना विचारा की किती छान वाटतं ते. मंदिराच्या बाजूला एवढी मोठी लेणी आहे, तर तुम्ही पहिले लेणी पाहून घ्या. तर ही बघा, ही एवढी मोठी लेणी आहे. ह्या लेणीचं एक वैशिष्ट्य म्हणजे ना इथे जी लोकं दर्शनाला येतात गणपती बाप्पाच्या ती लोकं इथे येतात आणि ना इथून असे वरती पैसे टाकतात आणि असं म्हणतात की ना हे पैसे आत जातात, पण काही काही जणांचे पैसे खाली पडतात किंवा वरतीच राहतात. असं म्हटलं जातं की हे खूप चांगलं असतं. आणि ह्या लेण्यांमध्ये आल्यानंतर ना आपण जे बोलतो ना त्याचा परत आवाज आपल्याला ऐकायला येतो. मी तुम्हाला दाखवते, म्हणजे पूर्ण घुमतो हा आवाज. म्हणजे आता मी जे काही बोलते ना त्याचा पण आवाज मला परत ऐकायला येतोय. तर मी आता जोरात बोलते, गणपती बाप्पा मोरया. तर बघा कसा आवाज घुमतोय पूर्ण. इथे हे मंदिर आहे आणि मंदिराच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर इथे सर्व या लेण्या आहेत आणि या लेण्यांमध्ये जाण्यासाठी पण रस्ता आहे. आणि तुम्ही या रस्त्यावरतीच बघा आजूबाजूला केवढे सारे माकड आहेत, त्यामुळे ना पुढे जाण्यासाठी खूप भीती वाटते, कारण ते हातात ज्या काही वस्तू असतील ना त्या लगेच काढून घेतात. त्यामुळे मी तुम्हाला इथूनच दाखवते. बघा ह्या सर्व अशा डोंगरावरती आहेत ना छोट्या छोट्या लेण्या आहेत, लास्टपर्यंत आहेत. मंदिराच्या या साईडला सुद्धा लेण्या आहेत आणि पायवाट आहे तिथे जाण्यासाठी. तर तिथे माकडं दिसत नाहीये, तर आता आपण तिथे वर जाऊयात.
तर ही बघा केवढी मोठी लेणी आहे आणि या लेण्यांमध्ये आहेत ना ह्या छोट्या छोट्या अशा खोल्या आहेत, बघू शकता बघा. आणि इथे पण आपण जे बोलतोय ना तिथे आवाज घुमतोय पूर्ण. लेण्यांच्या बाहेर हे लिहिलेलं आहे, खूप पुसट झाल्यामुळे ते आपल्याला वाचता येत नाही आणि लिपी पण वेगळी आहे ही. आता आपण वरती जाऊया, वरती अजून एक लेणी आहे. तर वरती चढण्यासाठी आहे ना हा असं छोटीशी पायवाट आहे, तर इथून असं चढत चढत आपण वरती जाणार आहोत. हे बघा, तुम्हाला आता वरतून इथून व्ह्यू दाखवते. आणि समोर बघा, समोर जो दिसतोय तो शिवनेरी किल्ला आहे. आता आपण इथे बघा ही छोट्याशा अशा पायऱ्या आहेत, या पायऱ्या चढत चढत आपण वरती जाणार आहोत. तर ही बघा, ही पूर्ण एक मोठीच्या मोठी अशी लेणी आहे आणि इथे बसण्यासाठी सुद्धा आहे बघा. इथे पण अजून एक लेणी आहे. आता इथून आपण सरळ जाऊया आणि सावकाश या चालत चालत, कारण का आपण असं डोंगरावरती चढत चढत चाललेलो आहोत. तर इथे पहा ह्या छोट्या छोट्या लेण्या आहेत. प्रत्येक लेणी वेगवेगळी आहे, काही लेण्यांमध्ये खोल्या आहेत, एक सिंगल रूम आहे आणि याच्यामध्ये ही पण लेणी बघू शकता वेगळी आहे. या लेणीमधून आहे ना दुसऱ्या लेणीमध्ये जाण्यासाठी रस्ता आहे. तर हे बघा, तर इथून आपण ह्या दुसऱ्या लेणीमध्ये जाऊ शकतो. आता मी वरती चाललेली आहे आणि बघा इथे एकदम छोटीशी पायवाट आहे. मंदिरामध्ये आल्यानंतर लोक इथे लेण्यांमध्ये जातातच जातात. तर तुम्ही समोर बघू शकतात बघा वरती त्या लेण्यांमध्ये लोक गेलेली आहेत. आणि आता ह्या साईडला मी मगाशी जिथे गेलेली तिथे पण बघा लोक अशी बसलेली आहेत. मंदिरातून दर्शन घेऊन मी खाली आलेली आहे आणि खाली आहे ना बरीच दुकानं आहेत. तिथे तुम्ही आहे ना मुंबईला घेऊन जाण्यासाठी प्रसाद किंवा काही शॉपिंग वगैरे करायची असेल ना तर ती तुम्ही इथे करू शकता. तर तुम्हाला आता मी दुकानं दाखवते. तर इथे बघू शकता बघा, इथे उतरल्यानंतर आहेत ना बघा अशी बरीच दुकानं आहेत. तिथे तुम्ही आहेत ना बॅग किंवा मग इथे तोरण वगैरे लावलेले आहेत किंवा तुम्हाला इथे मनुका किंवा ड्रायफ्रुट्स वगैरे पाहिजे असतील ना तर ते तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. बघा इथे चिंचेच्या गोळ्या आहेत, त्यानंतर इथे अंजीर वगैरे किंवा मग इथे बघा चॉकलेट्स वगैरे आहेत वेगवेगळ्या डब्यातनं, तर हे तुम्ही ना इथून घेऊ शकता. त्यानंतर इथे बघा किचन वगैरे लावलेले आहेत. इथे बघा ह्या सर्व अशा लाकडी वस्तू आहेत, त्या पण तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. बघा खूप मस्त आहेत एकदम. त्यानंतर इथे लहान मुलींसाठी वगैरे काही शॉपिंग वगैरे करायची असेल, तुम्हाला पण स्वतःसाठी वगैरे बँगल्स वगैरे घ्यायचे असतील तर खूप सुंदर अशा ह्या लाखेच्या बँगल्स आहेत. मगाशी ह्या आजीकडे ना भरपूर जण आलेत आणि ते कैऱ्या घेऊन गेले. कशा आहेत आहे काकी?
तर इथे बघा या अशा कैऱ्या कट करून ठेवलेल्या आहेत, वीस रुपयाला एक आहेत. आणि या काकींकडे ना बरीच जणं घेताना मला दिसलेत. दर्शन घेऊन आल्यानंतर मस्तपैकी रिलॅक्समध्ये हॉटेलमध्ये जाऊन तुम्ही नाश्ता वगैरे करू शकता, त्यानंतर शॉपिंग वगैरे करू शकता. तर हे बघा केवढं मोठं हॉटेल आहे. श्री lenyadri ganpati देवस्थान ट्रस्टचं हे छोटंसं भक्त निवास आहे. इथे राहण्याची सोय देखील होते आणि या साईडला आहेत ना इथे छोटे मोठे कार्यक्रमसुद्धा होतात. हे छोटंसं भक्त निवास आहे आणि मोठं भक्त निवास आहे ना खाली आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. गणपतीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर तुम्हाला महाप्रसाद जर घ्यायचा असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता. तर बघा इथे पंचवीस रुपये कुपन काढायची आहे आणि त्यांची वेळ आहे सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत आणि संध्याकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. आणि त्यांनी महाप्रसादामध्ये काय काय मिळतं ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर वरण भात भाजी आणि शिरा तर हे असणार आहे महाप्रसादामध्ये. आणि तुम्हाला घरी घेऊन जाण्यासाठी प्रसादाचा लाडू पाहिजे असेल ना तर प्रत्येकी तीस रुपये आहे, तर तो पण तुम्हाला इथेच मिळणार आहे. रस्त्याच्या आजूबाजूला बघा अशी दुकानं लागलेली आहेत, तिथे तुम्हाला पूजेचं सामान किंवा घरी घेऊन जाण्यासाठी काही वस्तू पाहिजे असतील ना तर ते सर्व तुम्हाला इथे मिळतील. आणि इथे तुम्ही बघू शकता बरीचशी दुकाने इथे बंद आहेत, कारण का दुपारची वेळ आहे आणि ऊन पण खूप लागते, तुम्ही बघू शकता. आणि शनिवार रविवार जर इथे आलात ना तुम्हाला ही सर्व दुकानं ओपन दिसतील, कारण का इथे ना गणपतीचं दर्शन घेण्यासाठी खूप गर्दी असते. तर हे पण दुकान बघा किती मोठं आहे, वेगवेगळ्या टाईपच्या अशा कॅप ठेवलेल्या आहेत, बँगल्स आहेत, त्यानंतर लहान मुलांच्या खेळणी वगैरे. आणि इथे पण तुम्ही बघू शकता ड्रायफ्रुट्स किंवा मनुके वगैरे, त्यांच्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार वगैरे. त्यानंतर इथे पण ही अशी छोटी छोटी दुकानं आहेत. आणि जर तुम्ही संध्याकाळच्या वेळेस येत असाल आणि तुम्हाला इथे राहण्याची इच्छा असेल तर इथे भक्त निवाससुद्धा आहे, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. मगाशी तुम्हाला जे भक्त निवास दाखवले ते एक भक्त निवास आहे. आणि इथे बघा यात्री निवास भाग नंबर दोन आणि इथे सर्व प्रकारच्या रूम तुम्हाला इथे मिळतील. आणि खाली बघा कॉन्टॅक्ट नंबर आहे, मग तुम्ही इथे कॉन्टॅक्ट करून आहे ना इथे राहायला येऊ शकता. तर हे एवढं मोठं भक्त निवास आहे आणि जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की कॉन्टॅक्ट नंबर आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही या भक्त निवासमध्ये राहायला येऊ शकता. आजूबाजूला बरीच हॉटेल आहे, तिथे पण तुमची राहण्याची सोय होऊ शकते. तर हे बघा हे मोठा हा इथे मोठा हॉल आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अष्टविनायकपैकी एक असलेल्या लेण्याद्रीच्या गिरिजात्मज गणपतीला कसं यायचं हे सांगितलेलं आहे आणि तिथे काय काय आपण पाहू शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.